तर आज रात्री 9 वाजल्यापासून पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर 45,000 रुपये हेक्टरीप्रमाणे आज ठीक 9 वाजल्यापासून याची जे काही रक्कम आहे पीक विम्याची ते जमा होणार आहे. तर यामधून बरेच जिल्हे वगळण्यात आलेले आहे व अपात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. तर त्यामध्ये कोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, पात्र आहेत, त्याची यादी कशाप्रकारे चेक करायची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही आज रात्री 9 वाजल्यापासून पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर नव्या नियमानुसार पीक विमा योजनेसाठी 2025 आणि 26 करिता हंगामापर्यंत राबविण्याची जी काही मंजुरी इथं देण्यात आलेली आहे. तर इथं प्रति हेक्टरी जी काही मदत आहे 13,600 रुपये, त्यानंतर बागायती शेतीसाठी 27,000 रुपये, त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी 36,000 रुपये अशी जी काही भरपाईची रक्कमसुद्धा वाटप सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर भंडारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर तर अशी जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर याचा जर पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री 9 वाजल्यापासून पीक विमा सरसकट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुम्हाला खरीप पीक विमा मिळाला नसेल, त्याचप्रमाणे त्याचा स्टेटस कशाप्रकारे चेक करायचा आहे की तुमचे पीक विम्याचे पैसे कोणत्या बँक खात्यात जमा झालेले आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे जे त्यांनी बँक पासबुक दिलं होतं, पण त्यांनी जे आहे दुसऱ्याच बँक पासबुकमध्ये त्यांची जे काही रक्कम आहे पीक विम्याची ते तिथं जमा झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा घरबसल्या चेक करू शकता की तुम्ही कोणत्या बँक पासबुकमध्ये तुमचे पीक विम्याचे पैसे गेलेले आहेत व तुम्हाला जर मिळाले असेल तर किती मिळालेले आहे हेक्टरीप्रमाणे, त्यानंतर टोटल क्लेम किती झालेला आहे, तर घरबसल्या तुम्ही काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank.